वसमत शहरात प्रथमच ईद ए मिलादुन्नबी निमित्ताने 28 जोडप्यांचा विवाह सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत हजारोंच्या साक्षीने संपन्न झाला असून पुढील वर्षी 100 जोडप्यांचा विवाह सोहळा घेण्याचा संकल्प आयोजक सय्यद इम्रान अली यांनी केला आहे.
वसमत शहरात ईद ए मिलादुन्नबी निमित्ताने दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवले जातात. यंदा 19 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजेदरम्यान जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर वसमत तालुक्यातील 28 जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मौलाना सुफी मुजम्मिल, मौलाना इम्तियाज बरकाती, मुफ्ती अल्ताफ रजा, हाफेज मुर्तुजा अली यांनी धार्मिक रीतिरिवाजाने सर्व लग्नविधी पार पडली. यावेळी प्रत्येक जोडप्यास संपूर्ण संसार उपयोगी साहित्य देण्यात आले. या विवाह सोहळ्याप्रसंगी आयोजक सय्यद इम्रान नासेर अली यांनी आपले मनोगत व्यक्त करताना धार्मिक विधीप्रमाणे साध्या आणि सोप्या पद्धतीने विवाह पार पाडण्याची प्रेषित मोहम्मद पैगंबर यांनी दिलेल्या शिकवणीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून यावर्षी सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. असं सर्व वसमतकरांच्या सहकार्याने पुढील वर्षी 100 जोडप्यांचा सामुदायिक विवाह करण्याचा संकल्प केला. त्यास ईद मिलाद कमिटीचे अध्यक्ष तथा संयोजक मोहम्मद अतिक यांनी मदत करण्याची ग्वाही दिली. लग्नस्थळी आणि अन्य 2 फंक्शन हॉल येथे वऱ्हाडी मंडळींची जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, आमदार राजू भैया नवघरे, माजी नगराध्यक्ष अब्दुल हाफिज, शिवदासजी बोडेवार, मोहम्मद अतिक यांनी लग्न सोहळ्याप्रसंगी आपल्या मनोगतातून शुभेच्छा दिल्या. यावेळी विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, पत्रकार यांच्यासह हजारोंचा जनसमुदाय उपस्थित होता. लग्न सोहळ्याचे संचालन फेरोज शफीउल्ला पठाण आणि शेख मुदस्सीर यांनी केले, तर आभार सय्यद इम्रान अली यांनी मानलेत. सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी सय्यद इम्रान अली मित्रपरिवार आणि ईद मिलाद समितीच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.
त्याच्यामध्ये आम्ही इसमें हमने सब अलमारी, पलंग, कूलर और गादी, तकिए, फिर बर्तन भांडे और एक सिलाई मशीन और दूसरा क्या है? हीटर, इस्त्री, जितने रोज़ उपयोगी के वस्तु है। यानी अगर एक नया जोड़ा अगर आज ही कहीं अगर अपना सेटल करना चाहता है तो उसके लिए ये काम, ये पूरा सामान सफिशिएंट है. वो आज ही किसी घर में जाके शिफ्ट हो सकता है और अपना संसार चालू कर सकता. संसार उपयोगी सारे वस्तुओं को देने की हमने कोशिश करे और इंशाल्लाह आगे भी कोशिश करते रहेंगे. मेरे वसमत के पूरे अवाम से ये निवेदन है कि ऐसे कामों में मेरा साथ दे, मेरे मेरे साथ जुड़े और अगर कुछ विरोध है तो इंडिविजुअल भी कर सकते, मगर समाज के काम करें.